पाढे एक ते दहा.
पाढे एक ते दहा.
एक एक एक, एक दोन्ही दोन, एक तीन तीन, एक चार चार, एक पाच पाच, एक सहा सहा, एक सात सात, एक आठ आठ, एक नऊ नऊ, एक दहा दहा.
एक एक एक, एक दोन दोन, एक तीन तीन, एक चार चार, एक पाच पाच, एक सहा सहा, एक सात सात, एक आठ आठ, एक नऊ नऊ, एक दहा दहा.
बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सखम बारा, बे सत्ती चौदा, बे अठ्ठी सोळा, ब्याण्णव अठरा, ब्याण्णव वीस.
बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सखम बारा, बे सती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस.
तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन संग अठरा, तीन सत्त एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन संग अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकम बारा, चारी चौक सोळा, चारा पंचे वीस, चार सख चोवीस, चार सत्त अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस.
चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सख चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस.
पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सख तीस, पाच सत्त पस्तीस, पंचाठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळ, पाच दहा पन्नास.
पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच सात पस्तीस, पंचाठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ती बेचाळीस, सहा आठी अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न, सहा दहा साठ.
सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ती बेचाळीस, सहा आठी अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न, सहा दहा साठ.
सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सखम बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाच पस्तीस, सात सखम बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, आठ संग अठ्ठेचाळ.
आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पाच चाळीस. आठ संग अठ्ठेचाळ.
आठी सत्ती छप्पन.
आठी साती छप्पन.
आठी आठी चौसष्ट.
आठी आठी चौसष्ट.
आठ नवे बहात्तर.
आठ नवे बहात्तर.
आठ दहा ऐंशी.
आठ दहा ऐंशी.
नऊ एक नऊ.
नऊ एक नऊ.
नऊ दोन्ही अठरा.
नऊ दोन्ही अठरा.
नऊ त्रिक सत्तावीस.
नऊ त्रिक सत्तावीस.
नऊ चौक छत्तीस.
नऊ चौक छत्तीस.
नऊ पाची पंचेचाळीस.
नऊ पाची पंचेचाळीस.
नऊ सखी चोपन्न.
नऊ सख चोपन्न.
नवा सत्ता त्रेसष्ट.
नऊ सात त्रेसष्ट.
नऊ आठ बहात्तर.
नऊ आठ बहात्तर.
नऊ नऊ एक्क्याऐंशी.
नऊ नऊ एक्क्याऐंशी.
नऊ दहा नव्वद.
नऊ दहा नव्वद.
दहा एक दहा.
दहा एक दहा.
दहा दोन्ही वीस.
दहा दोन्ही वीस.
दहा त्रिक तीस.
दहा त्रिक तीस.
दहा चौक चाळीस.
दहा चौक चाळीस.
दहा पाची पन्नास.
दहा पाच पन्नास.
दहा सखी साठ.
दहा सखी साठ.
दहा सत्ती सत्तर.
दहा सती सत्तर.
दहा आठ ऐंशी.
दहा आठ ऐंशी.
दहा नव्वे नव्वद.
दहा नव्वे नव्वद.
दहा दहा शंभर.
दहा दहा शंभर.